बैलगाडा मालक प्लस पैलवान is equal to रांगडा. खेळाचा दर्जा इतका कमी नाही की याच्यावर चित्रपट येऊ नये, म्हणून या विषयावर मी आवर्जून चित्रपट करण्याचा प्रयत्न केला.
हं.
तर त्यामध्ये मला खलनायकाची भूमिका करावीशी वाटली.
टायगर हा बैल हा हिऱ्यातील हिरा, एक कोहिनूर हिरा आहे.
नमस्कार मंडळी, Khillar Premi Karmalkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी रोहित सुपे. आज आपण आलो आहे रांगडा या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी. तर आज आपण अ, माहिती घेणार आहोत की रांगडा म्हणजे नेमकं काय ना, रांगडा चित्रपट हा कशावरती आधारित आहे आणि रांगडा चित्रपटामध्ये जे आहे की पैलवान आणि बैलगाडा शर्यत यांच्यामधील जे साम्य आहे त्यांनी ते त्या चित्रपटामध्ये कशा प्रकारे दाखवले त्याच्याबद्दल आज आपण अधिक माहिती आज त्यांच्याकडून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आज त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
त्या रांगडा या शब्दाचा अर्थ काय आहे, म्हणजे नक्की रांगडा म्हणजे काय?
नक्कीच सर, आपण आपल्या चित्रपटाचा जो मेन पोस्टर आहे तो मेन पोस्टर आपण एक चार महिन्यापूर्वी मार्केटमध्ये व्हायरल केला होता सोशल मीडियावरती.
हं.
तर त्यावरती आपण एक टॅगलाईन लिहिली होती की बैलगाडा मालक प्लस पैलवान is equal to रांगडा. ही एकदम शॉर्ट अँड स्वीट आपल्या रांगडाची व्याख्या आहे.
आता रांगडा म्हणजे बैलगाडा शर्यत आणि कुस्ती.
हम्म.
आता याच्यातलं जे बैलगाडा शर्यत आहे ते बैलगाडा शर्यतीत काय असणार आहे, म्हणजे बैलगाडा शर्यत तुम्ही काय दाखवली त्याच्यात?
अ, सर, आपण आपल्या चित्रपटामध्ये आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये आपल्या मराठी सिने इंडस्ट्रीमध्ये अ, बैलगाडा शर्यतीवर भर भरपूर चित्रपट आलेत आणि काही कोल्हापूरच्या शर्यतीवर आले, काही छकडी शर्यतीवर आले, पण आपले चार बैल शर्यतीवरती आत्तापर्यंत एक पण चित्रपट आला नव्हता. आणि मी पण स्वतः एक बैलगाडा मालक आहे आणि मला असं कधीतरी वाटत होतं की या सिनेमा या विषयावर एक चित्रपट सिनेमा यायला पाहिजे. तर आपण एक बैलगाडा मालकाचं जे बैलावरचं प्रेम आहे आपण या चित्रपटातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता महाराष्ट्रामध्ये कुस्ती आणि बैलगाडा शर्यत हा सर्वात सर्वांचा लोकप्रिय असा विषय.
हम्म, हम्म.
तर याच्यातली जी कुस्ती आहे ते कुस्तीचं आणि बैलगाडा शर्यतीचं साम्य काय वाटतं तुम्हाला?
अ, की सर, आज जे आत्ताच तुम्ही बोलले मला की महाराष्ट्राची जी संस्कृती, जी जुनी परंपरा आहे आत्तापर्यंत चालत आलेली दोन तीन पिढ्या सगळ्या अगोदरच्या, तर बैलगाडा शर्यत ही एकदम जुनी परंपरा आहे आणि कुस्ती ही पण जुनी परंपरा आहे आणि या संपूर्ण गोष्टींचा ताळमेळ घेऊन आपण या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे.
आता तुमच्यासोबतच हा एक बैलगाडी क्षेत्रातला बैल आहे, नामवंत बैल आहे.
हम्म. हम्म.
तर या बैलाबद्दल तुम्ही थोडीशी माहिती सांगू शकाल का आम्हाला?
नक्कीच नक्कीच. हा टायगर बैल आहे, अ, कृष्णाभाऊ ढेरंगेंचा बैल आणि आत्तापर्यंत रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करणारा बैल आहे हा.
हं.
म्हणजे या बैलाबद्दल एक गोष्ट सांगायला एक आ, जाणीवपूर्वक मी सांगू इच्छितो की अ, लिमगाव दावडीचा जो आता घाट झाला आहे त्या घाटामध्ये बैलाच्या शिंगाला थोडंसं मार लागला होता, तरी पण बैलांनी आज एक नंबर फायनलला बैल आज पात्र ठरलेला आहे.
हं. आपण अधिक माहिती बैल मालकांकडूनच घेऊया. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या बैलाबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता बैलाबद्दल सांगायचं झालं तर काय, बैल खूप म्हणजे प्रेमळ आहे, शांत स्वभाव आहे आणि जाईन तिथं अ, नम्रात पळतो बैल. बैलामध्ये गुण सांगायचे झाले तर बैल शांत आहे, दावणीवरती खूप शांत आहे, कसला त्रास नाही आणि कधीही घाटात पळाय न्या तो एक नंबरच भारी करतो.
आतापर्यंत कुठले कुठले घाट घाट मारले त्याने?
आतापर्यंत जसे गाडा चालू झाला तसा तेव्हापासून तो प्रत्येक घाटात अ, एकच नंबर करतो. क्वचित एखाद्या घाटात काहीतरी बाय मिस्टेक झाली तरच तेवढं त्याची बारी पडते, नाही तर आत्तापर्यंत बारीच पडून देत नाही तो.
आता त्याच्या जे शिंगाला जे झालंय ते त्याचं काय म्हणजे कसं अपघात?
शिंगाला दावडीमध्ये झालं, वरती आळ्यामध्ये जू गुतलं दोन्ही शिंगाच्यामध्ये आणि शिंग मोडलं. त्याच्यानंतर आता बैल पूर्णपणे रिकवर केलं आम्ही महिन्यात. आता बैल झुपणार आहे आम्ही एक दहा पंधरा दिवसात कुठेतरी गाठ करणार आहे बैलाचा.
म्हणजे पुणे भागात ज्या घाटातल्या शर्यती चालतात त्याच्यासाठी तुमचा बैल हा
हो हो, चार बैल शर्यतीसाठी असतो.
चार बैल शर्यतीसाठी तुम्ही तो बैल वापरता.
हो हो हो.
आता तुमच्या दावणीला किती बैल आहेत?
आता दावणीला चार बैल आहे.
चार बैलमधले हा फक्त पळतो, बाकीचे
बाकीचे सुद्धा पळतात, पण हा खूप जास्त पळतो आणि जाईल त्या घाटात एक नंबरात असतो.
म्हणजे तुमच्यासाठी हा एक तुमच्या घरात दावणीचा
आमच्या फॅमिली मेंबरच असल्यासारखं आहे.
हम्म जीवापेक्षा जास्त जीव त्याला लावता तुम्ही.
<laughs> हा जीवापेक्षा जास्त जीव त्याला लावतो आम्ही.
आता भीमा कोरेगावचे सरपंच आपल्यासोबत आहेत, तर त्यांना विचारूयात की बैलगाडी क्षेत्राबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही तुमच्या भागात जे पुणे भागात बैलगाडी अं, शर्यती होत्यात त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
शर्यतीबद्दल म्हणजे एक टायगर हा बैल, हा हिऱ्यातील हिरा एक कोहिनूर हिरा आहे. याने आम्हाला कधीच अपेक्षा अशी की जिथं जाईन तिथं ही अपेक्षा आमची की तो एक नंबरमध्ये जा राहणार.
हम्म. म्हणजे तुम्ही जिथं ज्या मैदानात त्याला घेऊन जाल,
अपेक्षा आम्हाला असं कधीच आम्हाला दिलं नाही त्याने,
ज्या मैदानात तुम्ही त्याला घेऊन जासाल त्या मैदानामध्ये तो तुम्हाला नंबर काढून देणार फिक्सच.
देणारच. हो, घाटाचा राजा राहणार.
हम्म.
फायनल एक किंवा दोन नंबरची फायनल होतीच कंटिन्यू.
हम्म. म्हणजे आता जे चार बैले असतात त्या चार बैलेला आता तुम्ही ह्याला जोडीदार कुठला ला- वापरता दुसरा बैल?
आत्ता सरपंच म्हणून आहे सातपुत्यांचा, त्याच्याबरोबर आता दावडीला फायनल केली एक नंबर.
हम्म. हम्म. हम्म.
त्यात आवाज स्विफ्ट गाडी भेटली.
हम्म. म्हणजे तुम्हाला जिथं जाईल तिथं तो नाव मिळवून देणारा असा लाव नावलौकिक करणारा हा बैल तुमच्या गावाला लाभलेला आहे.
एक तेवीस ते चोवीस टू व्हीलर बी मिळाल्यात आत्तापर्यंत.
म्हणजे तुमच्या भीमा कोरेगावचं नाव हा बैल पूर्ण पूर्ण पुणे भागात म्हणा सगळीकडे उज्ज्वल करणार.
उज्ज्वल करणार. हिऱ्यातील हिरा कोहिनूर हिरा टायगर.
हम्म. हां हां. तर आता आपण येऊयात अ, रांगडा चित्रपटामध्ये ज्यांनी खलनायकाची भूमिका केली त्यांच्याकडे. तर अ, तुम्हाला रांगडा चित्रपटामध्ये तुम्ही जी खलनायकाची भूमिका केली त्या भूमिकेबद्दल काय वाटतंय, थोडक्यात तुम्ही सांगू शकाल का आम्हाला?
आता रांगडा चित्रपटामध्ये मी जी खलनायकाची भूमिका भूमिका केली, आयुब सरांनी मला अगोदर ती स्क्रिप्ट दिली.
हं.
सगळे डायलॉग पाहिले तर त्यामध्ये मला खलनायकाची भूमिका करावीशी वाटली. तर आयुब सरांना मी म्हटलं की सर मला काही करा, पण मला म्हणजे दुसरा क दुसरा म्हणजे हिरोच्या ग्रुपमध्ये नको, मला विलनचाच रोल करायला आवडेल म्हणून. तर नक्कीच म्हणजे चित्रपटाची शूटिंग चालू असताना म्हणजे चालू चालू केल्यापासून तर शेवटपर्यंत तर इतका मस्त म्हणजे फिलिंग आलं, म्हणजे चित्रपटामध्ये विलनची भूमिका करताना जे फिलिंग आलं ते माझ्या अंदाजे दुसऱ्या कशात आलं नसतं.
आता तुम्ही त्याच्यासाठी जी तुमची बॉडी बनवली, तुमचा जो लुक बनवला आहे तो विलनसाठी एकदम सूट होईल असा बनवला आहे.
हां,
त्याच्यासाठी तुम्ही अगोदर बनवला की नंतर भूमिका भेटल्यानंतर तुम्ही ते केलं?
हो हो. नाही नाही, म्हणजे तसं अगोदर काही म्हणजे यामध्ये आपण या चित्रपट क्षेत्रामध्ये काम करल म्हणजे असं काही फिक्स नव्हतंच.
हम्म. हम्म.
पण आयुब सर मला म्हटले का तुम्हाला जर व्हिलनचं म्हणजे व्हिलनचं कॅरेक्टर मला करायला आवडलं होतं, तर मग आयुब सर म्हटलं तुम्हाला जर व्हिलनचं कॅरेक्टर करायचं असेल तर तुम्हाला त्या पद्धतीचा फेस तुमचा तयार झाला पाहिजे.
हम्म.
मग त्यानंतर मग मी केस वाढवली आणि थोडं बॉडी वगैरे मेंटेनमध्ये ठेवली.
आता तुम्हाला काय वाटतं, आता तुम्ही त्या चित्रपटामध्ये भूमिका केली आहे तर त्या चित्रपटाचं बैलगाडी शर्यतीचं जे साम्य आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हां, आता बैलगाडा आणि कुस्ती खरं सांगायचं म्हटलं तर हे दोन्ही पण मर्दानी खेळ आहे.
हम्म.
म्हणजे कुस्ती पण म्हणजे सगळे खेळतील असं काही नसतं, म्हणजे पैलवान भरपूर होऊन जातात, मग सगळे पैलवान हिंदकेसरी होत नाही.
हम्म. हम्म.
आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये पण असायचे भरपूर बैलगाड्यावाले बै बैल आहे, पण असे मोजकी जी बैल आहे ते त्यांना हिंदकेसरीचा किताब भेटलेला आहे. म्हणजे त्यामध्ये जवळकराचा मान्य आलं, सातपुते साहेबांचा सरपंच आलं, पुन्हा टायगर आला, म्हणजे असे भरपूर बैल आहे. त्यामधून हे जे हिंदकेसरी झाले, म्हणजे यातून मला एवढंच सांगायचं आहे की हा मर्दानी खेळ आहे आणि मर्दानी खेळ म्हणजे हा रांगडा, म्हणजे लाल मातीतला रांगडे खेळ, कुस्ती आणि बैलगाडा शर्यत.
हम्म. बैलगाडा म्हणजे दारात एक बैलजोडी आणि घरात एक पैलवान हा असलाच पाहिजे.
हां हां, असलाच पाहिजे.
आता तुमचं जे बैलगाडा क्षेत्राशी आणि कुस्तीशी निगडीत असलेला जो रांगडा चित्रपट आहे त्याचं त्या रांगडा चित्रपटाचं या दोन्ही क्षेत्रांसाठी काय योगदान असेल?
अ, एक महत्त्वाचं सांगू इच्छितो की येत्या चोवीस आणि पंचवीस जून तारीख जूनला अ, टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी रांगडा ग्रुप बैलगाडा संघटना सर्वांनी मिळून एक रांगडा केसरी बैलगाडा शर्यत भरवली होती.
हम्म. हम्म.
तर एकदम टॉपचं इनाम आतापर्यंत पावणे तालुक्यामध्ये यात्रा झाली नाही अशी यात्रा झाली ती. आणि ही यात्रा स्पेशल बैलगाड्या आपल्या रांगडा चित्रपटाच्या प्रमोशनसाठी भरवली होती. हे माझं बैलगाडा क्षेत्रातील लोकांचं आज मला योगदान आहे, आज माझ्या मित्रपरिवाराचं मला योगदान आहे.
हं.
संपूर्ण नियोजन माझ्या मित्रांनी केलं होतं. मी चित्रपटाच्या मेकिंगच्या प्रमोशनच्या कामात असल्यामुळे मला तिकडे फ फारसा वेळ देता आला नाही.
हं.
मी डायरेक्ट घाटाच्या दिवशी घाटावर जाऊन पोचलो. आणि अजून एक तुम्हाला एक वेगळी गोष्ट सांगू इच्छितो की आज जे माझं चित्रपटाचं प्रमोशन चालू आहे, बारा बारा जुलैला चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय.
हं.
पण मला एक अभिमानाची गोष्ट सांगा वाटते की जे माझं प्रमोशन चालू आहे तर त्यातलं नव्याण्णव टक्के प्रमोशन हे फक्त माझ्या बैलगाडा क्षेत्रातल्या माझ्या भावांनी, माझ्या मित्रांनी माझ्यासाठी प्रमोशनाला संपूर्ण ताकद लावलेली आहे.
हं. हं.
ही सगळ्यात मोठी हे मला योगदान आहे बैलगाडा क्षेत्रातून आज रोजी.
म्हणजे तुम्हाला सगळं सर्व ठिकाणाहून सपोर्ट भेटलेला आहे म्हणा.
संपूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून सांगली असेल, सातारा, नाशिक, आंब औरंगाबाद, आपलं पुणे नगर, संपूर्ण एकदम फुल ताकद आणि बैलगाडा क्षेत्रातूनच मला सगळ्यात मोठं सपोर्ट आहे आज.
हं. हं. आता ब रांगडा हा चित्रपट सर्वांनी पाहावा याच्यासाठी तुम्ही काय थोडक्यात काय सांगाल की याच्यामुळं तरी तुम्ही रांगडा चित्रपट पाहिला पाहिजे?
नक्कीच. आज मी एक सांगू इच्छितो की एक मी आज तुमच्यातला सर्वसामान्य शेतकरी आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मला असं वाटलं की आतापर्यंत मार्केटमध्ये संपूर्ण विषयावर चित्रपट आलेले आहे आणि आपलं बैलगाडा क्षेत्र, चार बैल क्षेत्र इतकं पण विषय आहे का मी म्हणजे या खेळाचा दर्जा इतकं कमी नाही की याच्यावर चित्रपट येऊ नये, म्हणून या विषयावर मी आवर्जून चित्रपट करण्याचा प्रयत्न केला आणि हा चित्रपट म्हणजे सगळ्यांनी का बघावा.
हं. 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 हं.
तर आज जो पण मुलगा असेल स्वतःमध्ये, जो आज बैलगाडा मालक आहे, पैलवान आहे आणि बैलगाडा मालक प्लस पैलवानची आपण या ठिकाणी लव्ह स्टोरी, त्याची फ्रेंडशिप लाईफ आणि एक मुलगा एक बैलगाडा मालक, एक पैलवान आपल्या मित्रासाठी, मैत्रीसाठी काय करू शकतो, हे हे पण या चित्रपटामध्ये मी मांडलेले आहे.
हं. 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 हं.
आणि त्यात बैलाचं योगदान काय आहे, म्हणजे बैल म्हणजे आपण आतापर्यंत भरपूर तुम्ही मुलाखती पाहिले असतील की आम्ही लोक सांगतात की बैल आमचा फॅमिली मेंबर आहे, पण तो फॅमिली मेंबर अडचणीच्या वेळेत मालकाच्या मदतीला कसा धावून येतो हे आपण यातून दाखवण्याचा प्रयत्न केला.
हं. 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 हं.
आणि म्हणून मी सौ संपूर्ण प्रेक्षकांना विनंती करतो की येत्या बारा जुलैला संपूर्ण थिएटर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी जाऊन चित्रपट हा बघावा.
धन्यवाद.
महिला वर्गांना पण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे माहिती का, तर बैलगाडा घाटामध्ये फक्त घरची मुलं माणसं जातात.
हां.
तर मला एक महिलांना विनंती आहे की तुम्ही पण हा चित्रपट आप आपला मुलगा, आपला पती बैलगाडा घाटात का जातात हे पण त्यांना समजलं पाहिजे.
हं.
बैलगाडा घाटामध्ये नेमके असं काय आहे का आपले मुलं वगैरे दररोज म्हटलं तरी घाटावरती का हजर राहतात, हे सुद्धा महिलांनी जाऊन चित्रपटगृहामध्ये पाहायचं, एवढीच मी विनंती करतो त्यांना.
हं. हं. गेले पाहिजे. हं. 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 आता बैलगाडा शर्यत हे जे बैलगाडा मालक असतात त्यांना माहीत असतं की ते एकटे बैलगाडा शर्यतीसाठी जाऊ शकत नाही.
हां हां
त्यांचे जे हे साथीदार आहेत त्यांच्याशिवाय ते बैलगाडा शर्यत पण शक्य नाही.
शक्य नाही.
तर तुम्हाला काय वाटतं, तुमचे जे तुम्हाला जे साथ देतात त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की त्यांनी साथ दिली म्हणूनच तुम्ही ते बैल अं,
बैल पळवणं हे.
हं.
एका माणसाचं काम नाही आहे, बैल पळवणे हे संघटनेचं काम आहे. पूर्ण संघटना अ, असते आणि सगळं कसं होतं म्हणजे बैलगाड्या क्षेत्रात संघटनेला काही सांगायच लागत नाही.
हं.
म्हणजे तू की काय कुणाला काय असं सांगायला, ज्याला जे कामं ठरवून दिलेले असतात त्याचं तो काम करतो. म्हणजे आपली संघटना नाही, सगळ्या अख्ख्या पुणे जिल्हा महाराष्ट्रातल्या संघटनेचं तसंच आहे. ज्याला कामं ठरवून दिलेले असतात ते करतात. आणि बैलगाड्या संघटनेतलं एक वेळेस माणूस बाकीचं काम ठेवील, पण बैलगाड्या संघटनेत ज्याला ते काम दिलेलं आहे तो ते कधीच हे करत नाही, ते काम तो वेळेवरच करतो.
हं. हं. म्हणजे आपला हा बैल फक्त मालकाचा नसून ते पूर्ण संघटनेचा.
पूर्ण संघटनेचा असतो,
हं. म्हणजे आपलं जे यश भेटतं ते पूर्ण संघटनेचं यश.
पूर्ण संघटनेचं यश आहे ते.
हां.
येत्या बारा जुलैला रांगडा पिक्चर हा संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होत आहे. शेतकऱ्याच्या नाळेशी जोडलेला विषय हा, शेतकरी पैलवान, त्याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राला आव्हान करतो की रांगडा पिक्चर ज्यांनी त्याच्या आपल्या जवळच्या सिनेमा सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा नक्कीच पाहावा, असं मी मामा बादशाह मामा बादशाह बैलगाडा संघटनेच्या वतीने सगळ्यांना आव्हान करतो. सगळ्यांनी हा पिक्चर नक्कीच पाहावा. धन्यवाद.